दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणात धक्कादायक खुलासे होण्याची परंपरा सुरू आहे. आता या प्रकरणात अल्पवयीन मुलाच्या आईसुद्धा अडचणीत येण्याची शक्यता आहे. 19 मे रोजी पोर्शे कार चालवत अल्पवयीन मुलानं दोघांना उडवलं होतं. त्यानंतर त्या मुलाचे वडील आणि पुणे शहरातील नामांकित बिल्डर विशाल अग्रवाल यांना अटक झाली होती. मुलाचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांनी कार चालकाला डांबून ठेवत धमकावलं होतं. त्या प्रकरणात त्यांनाही अटक झाली. आता या प्रकरणात नेमलेल्या डॉक्टर पल्लवी सापळे यांच्या समितीच्या अहवालावरून अल्पवयीन मुलाची आई अडचणीत येणार आहे. त्या अहवालानुसार पुरावा नष्ट करण्याच्या प्रकरणात आईवर टांगती तलवार असणार आहे. अल्पवयीन मुलाच्या अपघात प्रकरणात पुणे येथील ससून रुग्णालयातील डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांना अटक झाली आहे. त्यांच्यावर अल्पवयीन मुलांचे ब्लड सॅम्पल बदलण्याचा आरोप आहे. त्यानंतर त्या मुलाऐवजी ब्लड सॅम्पल कोणी दिलं असा प्रश्न पुढे आला. त्याचं उत्तर या प्रकरणाच्या चौकशीसाठी नेमलेल्या डॉक्टर पल्लवी सापळे यांच्या अहवालातून मिळालं आहे. अल्पवयीन मुलाच्या आईनं ब्लड सॅम्पल दिल्याचं त्या अहवालात नमूद केल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे पुरावा नष्ट करण्याच्या प्रकरणात आईवर अटकेची टांगती तलवार आहे. या प्रकरणात अग्रवाल कुटुंबातील तीन पिढ्या कारागृहात असताना आता कुटुंबातील महिलाही अडचणीत आली आहे. डॉक्टर पल्लवी सापळे यांनी दिलेल्या अहवालात मोठी माहिती समोर आली आहे. ससूनमध्ये अल्पवयीन आरोपीचे म्हणून तीन व्यक्तीचे ब्लड सॅम्पल घेण्यात आले. त्यात एक महिला आणि दोन वयस्कर व्यक्तींचे ब्लड सॅम्पल घेण्यात आले होते. डॉक्टर श्रीहरी हरनोळ यांनी हे तीन ब्लड सॅम्पल घेतले. संबंधित महिलेचं ब्लड सॅम्पल हे अल्पवयीन आरोपीच्या आईचं ब्लड सॅम्पल असल्याची माहिती अहवालात दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.